नमस्कार. हे कांदा लावलत, आता भरलत, आता हे फवारणी चालू आहे. तणनाशक मारायचं. आता आभाळ येत आहे म्हटल्यावर दुसरं औषध आणावं लागणार 8 दिवसात. सुधारायचं ते मारावं लागणार. याच्यावर टापोटाप मारलं तर ठीक, नाही तर लगेच कांदा असं करून मारल्यावानी होतात. एकदा जर असं येली असं पिळा पडला का मग ते सुधरतच नाही. त्याच्यामुळं मग आता परत औषध मारावं लागन. काय ह्या शेतीचा लई खर्च अफाट, झेपत नाही. पण आता हे बळच वाढावं लागत आणि घरचा आदब पण नाही आहे त्याला. आदब घरचा असला तर मग तरी जरा परवडत आहे, पण आता इथं आदब नाही घरचा. कांद्याची ग फवारणी गादब घर याचा नाही. कांद्याची ग फवारणी गादब घर याचा नाही. रोजाचा ग माणूस फवारा घेऊ न येई. रोजाचा ग माणूस ग पंप घेऊ न येई. गादब घर याचा नाही, गादब घर याचा नाही. लावी गईल कांद ग पैका जातो लई. लावी गईल कांद ग पैका जातो लई. काही ग करू बाई ग वर्षभरामंदी हे ग मला याच पैस आलं नाही. काही ग करू बाई वरिसभरामंदी मलाच पैस आलं नाही. ग पैका जातो लई. करी ग ती शेती ग भांडवल लई लाग. करी ग ती शेती ग भांडवल लई लाग. ग भांडवल लई लाग. काही ग करू बाई मोलाचा माणूस माग. काही ग करू बाई मोलाचा माणूस माग. ग भांडवल लई लाग. हे काय याला फवारलं तर यात गोळू लय होतोय, लय गोळू होतोय.
मग जास्त थोडं मारा, 5-5 ml वाढ.
हा, कसं तुम्हाला कसं करायचं तसं करा म्हणायला.
ते 40-45 नाही करून, हे 25-30 नाही करून.
हा बघा, एवढंच एक टाकी पडणार यात, काही लय नाही पडत.
हा, चालेल.
हा, तर ते बारीक गोळू लय होते.
गोळ मग बारा व्हायचा का ते आज खुरपून गेलं तर उद्या आलं का तसं तसं जागा दिसतंय.
हा, ते गोळूची पानं पडली का ते तसून तसंच होतंय परत.
माणसाला वाटतं खुरापलं का नाही,
हा हा हा.